या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शंभराव्या वर्षपूर्तीनिमित्त संघाच्या कार्याचा गौरव होणार आहे. उद्या पंतप्रधान मोदी हे विशेष टपाल तिकीट आणि एक नाणं सुद्धा जारी करणार आहेत. यावेळी संघाचे सरकार्यवाहक दत्तात्रय होसबाळे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. संघाकडून मिळालेल्या माहितीनुसार शंभर वर्षांच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आर एस एसच्या सन्मानार्थ एक विशेष टपाल तिकीट आणि नाणं जारी करणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना शंभर वर्षांपूर्वी विजयादशमीच्या दिवशीच झाली होती. दोन हजार पंचवीसच्या विजयादशमीपासून दोन हजार सव्वीसच्या विजयादशमीपर्यंत संघ शताब्दी वर्ष साजरं होणार आहे. त्यामुळे वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. अहिल्यानगर मधील राडा प्रकरणी जवळपास दोनशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन हे गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे जमावानं केलेल्या दगडफेकीमध्ये सात पोलीस सुद्धा जखमी झालेत. पोलिसांनी आतापर्यंत तीस जणांना ताब्यात घेतलंय. या दरम्यान जमावानं तोडफोड केली आहे, रिक्षांच्या काचा फोडल्यात. त्याचा एक नवीन व्हिडिओ सुद्धा आता समोर येत आहे. नवरात्र उत्सवादरम्यानच हा वाद एवढा चिघळला. इथे पोलिसांतर्फे सांगण्यात आलं होतं की हा सगळा प्रकार थांबवा, मात्र न ऐकल्यामुळे नाईलाज असतो पोलिसांना इथे लाठीचार्ज करावा लागला, सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत आणि अजूनही सीसीटीव्ही फुटेज तपासले जाणार आहेत आणि त्या दरम्यान कारवाई केली जाणार आहे असं सांगण्यात येत आहे.
मला तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होत आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
ओझर परिसरातून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह अखेर दुसऱ्याच दिवशी पिंपळगाव येथील अगदा नदीमध्ये सापडल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या महिलेचं नाव आशा नंदू भालेराव, वय वर्षे त्रेपन्न, राहणार निवृत्तीनाथ नगर ओझर असं आहे. त्या एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून अचानक बेपत्ता झाल्या होत्या आणि गायब झाल्यामुळे कुटुंबियांनी ओझर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत मिसिंगची नोंद केली होती. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली होती, पण त्यामध्ये यश मिळालं नव्हतं. मात्र शनिवारी म्हणजेच वीस सप्टेंबर रोजीच संध्याकाळी साडेसातच्या सुमारास पिंपळगाव बसवंत टोल नाक्याजवळील कादवा नदीच्या पाण्यामध्ये एक मृतदेह आढळून आला. नागरिकांनी ही बाब लक्षात घेताच पिंपळगाव बसवंत पोलिसांना कळवलं. पोलिसांनी इथे येऊन तपासणी केली असता तो मृतदेह आशा भालेराव यांचाच असल्याचं स्पष्ट झालं. महिलेचा मृतदेह इथे ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मात्र या मृत्यूचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये पुन्हा एकदा एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. पाथर्डी फाटा परिसरातील एका कॅफेवर एकवीस वर्षीय तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात राशीद खान या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. चार तरुणांनी मिळून हा खून केल्याची माहिती समोर आली आहे. असीम वारसी, त्याबरोबरच तारीख वारसी आणि धीरज असे हल्लेखोर संशयितांची नावं असून जुन्या वादातून हा हल्ला घडल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. जखमी अवस्थेत राशीद खानला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी आरोपीला अटक झाल्याशिवाय मृतदेह स्वीकारणार नाही असं सांगितलं होतं. पोलिसांनी तत्काळ कारवाई करीत एका मुलीसह संशयित सहा आरोपींना अटक केलेली आहे. नाशिकमध्ये झालेल्या या खुनामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. कल्याण शहरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. आपण कल्याण शहरात फिरत असाल तर आपल्याला याचा अनुभव नक्की येईल. इथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळतात. त्यातच पावसाळा सुरू झाल्यानंतर या खड्ड्यांमध्ये आणखीनच वाढ झालेली आहे. त्यामुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. नागरिकांना त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मात्र कल्याण शहरातून उल्हासनगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता जो ब्रिज आहे, पूल आहे, त्याची सुद्धा अतिशय दयनीय अवस्था पाहायला मिळते. या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पसरल्यामुळे वाहतूक कोंडी तर निर्माण होतेच, त्याबरोबरच इथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना सुद्धा इथला त्रास होतोय. याबाबत अनेकदा इथे संतप्त झालेले नागरिक पाहायला मिळत आहेत. मात्र इकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातंय का हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. मुख्य रस्ता असणारा हा पूल या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचा त्रास नागरिकांना मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे संतापही व्यक्त केला जातोय आणि संतप्त झालेले, त्रासलेले नागरिक जे आहेत ते यावर लवकरात लवकर ठोस उपाययोजना राबवण्यात याव्या असंही म्हणतायत. मात्र याकडे दुर्लक्ष केलं जातंय का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.